सध्याला पेरणीचे दिवस डोक्यावर आलेले आहेत सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापासून सरासरी पावसाची नव्वद टक्क्याची वर गेलेली आहे म्हणजे अजून दहा टक्के पाऊस आज उद्या जर पडला तर सगळीकडेच पेरण्या सुरु होतील अशी परिस्थिती आहे आणि अशा वेळेस बऱ्याच जणांच्या तक्रारी अशा होत होत्या की बी बियाणं घेत असताना किंवा खताचे बॅग घेत असताना जे लिंकिंग चालू आहे या बॅगसोबत ती बॅग घ्या आणि त्या बॅगसोबत ती बॅग घ्या आणि जे काही कुठं चुकपाट जागी जे काही दरवाढीचे किंवा दर वाढून शेतकऱ्याकडून घेत होते या संदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये कलेक्टर साहेबांनी आम्ही दोघांनी चांगल्या प्रकारे सगळं एस साहेब साहेबसुद्धा हजर होते सगळ्यांना सूचना अतिशय कडक दिलेल्या आहेत पथकाची नेमणूक झालेली आहे आणि सकाळपासून अशी अपेक्षित आहे की कुठल्याही प्रकारचा भावाने किंवा लिंकिंग होणार नाही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही खताचा तुटवडा कुठं भासवणार नाही आणि खताची अवेलेबिलिटी किती आहे बीबिएर्याची अवेलेबिलिटी किती आहे सगळा आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टीवर आमची नजर आहे आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं अडचणीत येणार नाही याची नोकरी करून घेतलेली आहे आजच्या बैठकीमध्ये